दोन व्यक्तींमध्ये किंवा दोन गटांमध्ये भांडणतंटा होतो. वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्याखाली एफ आय आर दाखल केला जातो, म्हणजे फिर्याद दाखल केली जाते. त्याचा तपास होतो, माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केले जाते. जेव्हा आरोपी पक्षातर्फे बाजू मांडण्याची वेळ येते तेव्हा आरोपी पक्ष हा केस खोटी आहे असे म्हणत असतो आणि जी फौजदारी केस असते ती सरकार पक्षाला सिद्ध करावी लागते. सरकार पक्षाला पुराव्याची चैन निर्माण करावी लागते, जी चेन आरोपीने गुन्हा केला आहे याकडे लक्ष वेधू शकेल. मित्रांनो, बऱ्याच वेळा बचाव घेत असताना आपण जर आरोपी असाल तर आपल्या वकिलांना माहिती देताना जेव्हा वकील आपल्याला माहिती विचारतात त्यावेळी आपण केस खोटी आहे, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, माझा या गुन्ह्याशी काहीही संबंध नाही वगैरे आपण माहिती देतो. परंतु आपल्याला एक गोष्ट आणखी माहीत आहे का? जरी आरोपीला फौजदारी प्रकरणांमध्ये कोणतीही गोष्ट सिद्ध करावी लागत नसली तरीसुद्धा जेव्हा एखादा गुन्हा दाखल होतो त्यावेळी मात्र ती केस खोटी आहे हे आपण म्हणत असतानाच आपल्या विरुद्ध ती केस का केली गेली आहे याचा खुलासा, ज्याला डिफेन्स असं म्हटलं जातं, ज्या